नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आता निवडणूक ऐन रंगात येत चाललेली आहे आणि चार दिवसापूर्वीच पहिल्या फेरीचं मतदानसुद्धा होऊन गेलेलं आहे, संपलेलं आहे. दुसरी फेरी दारात येऊन उभी आहे आणि महाराष्ट्रातसुद्धा पाच विदर्भाकडच्या लोक लोकसभा मतदारसंघात मतदान होऊन गेलेलं आहे. पण अजूनही महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, या दोन्ही गटांमध्ये पाच सहा मतदारसंघामध्ये धुसफूस आदळआपट चालू आहे. हां, एक गोष्ट आहे की महाविकास आघाडीची धुसफूस माध्यमातून चालते, तर महायुतीच्या पक्षांची धुसफूस किंवा जी काय धक्काबुक्की आहे ती पडद्याआड आणि नेत्यांच्या घराजवळ, मंत्र्यांच्या बंगल्यामध्ये चालू आहे. या परिस्थितीमध्ये अजूनही मुंबईमध्ये बघा की दक्षिण मुंबई, नंतर मला वाटतं वायव्य मुंबई, मध्य उत्तर मुंबई, नाशिक, पालघर अशा जागांचा तिढा सुटलेला नाही. जाहीर केलं जातं दोन दिवसात होणार, अमुक होणार, तमुक होणार, असं म्हणत म्हणत त्या त्या मतदारसंघातले अर्ज भरण्याचे दिवस, शेवटचे दिवस जवळ येऊन टेपलेले आहेत. आणि अशा वेळेला मला जी जी माहिती मिळाली आणि त्या माहितीच्या आधारावर मला वाटलं हा व्हिडिओ आपण केला पाहिजे. मी पक्षांच्या कामकाजामध्ये हस्तक्षेप करत नाही आणि करतो ते जाहीररित्या बोलतो. त्यांना आवडलं त्यांनी स्वीकारावं, नाहीतर माझ्याकडे साफ दुर्लक्ष करावं. कारण कुठल्याही पक्षाचं नुकसान होणार असेल, तोटा होणार असेल, सावध करावं त्याला, हे पत्रकाराचे पत्रकाराचं कर्तव्य असतं. चूक केली त्याने तर त्याला त्याचा कान पकडलाच पाहिजे. पण चूक होण्यापूर्वीसुद्धा जर आपल्याला समोरच्या व्यक्तीला सावध करता आलं तर सावध केलं पाहिजे आणि त्या उपर त्याने चूक केली तर त्याच्यावर टीकेची झोड उठवलीच पाहिजे, याला मी पत्रकारिता समजतो. आणि म्हणून कुठला पक्ष काय चुका करतोय, आता मी शरद पवार असतील, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजप असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, यांच्यावर जेव्हा टीका करतो तेव्हा त्यांच्याकडून होत असलेली चूक त्यांनी थांबवावी, सुधारावी, याचंही आवाहन शक्य तितकं करत असतो. आणि ती चूक त्यांनी केली तर मग त्यांना झोडत असतो, यथेच्छ झोडत असतो. त्याला तुम्ही टीका समजा, काही समजा, मी तो विरोधक नसतो. मी तुम्हाला सावध करण्याचा प्रयत्न करतो आणि त्या उपर जर तुम्ही चूक केलीत तर ती जाणीव जाणीवपूर्वक चूक केली. असं म्हणतात की माणूस आहोत आपण, आपल्या चुका होतात, एखाद दुसरी चूक होते त्यांनी बिघडत नाही, पण तीच तीच चूक जर तुम्ही परत परत करत करत राहिलात तर त्याला चूक म्हणत नाही. तीच तीच चूक परत करणं हा गुन्हा असतो. आणि म्हणून जर तुम्ही सावधानतेचा इशारा दिल्यानंतर सुद्धा चूक केलीत तर मग त्याला गुन्हा मानला जातो. <clears throat> आपण ट्रॅफिकचे सिग्नल बघतो किंवा इतर कुठचे रिस्ट्रिक्शन बघतो, प्रतिबंध असताना सुद्धा जर तुम्ही ती लक्ष्मण रेषा ओलांडलीत तर मग तुमच्यावर कारवाई होते. आणि म्हणून पत्रकारिता असो किंवा टीका करणं असो, त्याच्या मी या मर्यादा मानतो की जो चूक करण्याची शक्यता आहे त्याला सावध करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. आणि म्हणून जे आत्ता महायुतीच्या बाबतीत जागांचा तिढा निर्माण झालेला आहे त्याकडेही डोळसपणे बघितलं पाहिजे. कोल्हापूरची जागा महाविकास आघाडीला सोडणं आणि काँग्रेसला सोडणं आणि त्याच्या बदल्यात कारण नसताना सांगलीची जागा ओढून घेऊन त्याच्यावरून तिढा पसरवणं हा शिवसेनेचा उबाठाचा शुद्ध मूर्खपणा होता. कारण जिथे तुमचे चार नगरसेवक नाहीत ती ती लोकसभेची जागा तुम्ही लढवायला जाता. असो, तीच गोष्ट मला महायुतीच्या बाबतीत सांगायची आहे की बाकी सगळ्या पडद्याआड हालचाली होत असल्या तरी ज्या प्रकारे दक्षिण मुंबई, तुमची उत्तर मध्य मुंबई, वायव्य मुंबई किंवा नाशिक, पालघर या जागा अडकून पडल्या आहेत, त्यामध्ये मला कळलेली माहिती अशी आहे की दक्षिण मुंबई हा शिवसेनेचा खासदार होता, तो जर उद्धव ठाकरेंकडे गेला असेल तर त्यावर एकनाथ शिंदे यांनी दावा करणं कितपत बरोबर आहे, कितपत बरोबर आहे? कारण जिथे भाजपचा उमेदवार असेल, खासदार असेल, ती जागा भाजपला मिळाली पाहिजे. पण गंमत अशी आहे की नुसत्या जागा मागणं, हट्टाने अधिकाधिक जागा मागणं यापेक्षा ज्या जागा मिळतील त्या अधिकाधिक जिंकणं याला निवडणुकीच्या राजकारणात प्राधान्य असलं पाहिजे. मला अजितदादा पवारांचं कौतुक वाटतं, त्यांनी पाच का सहा जागा घेतलेल्या आहेत, म्हटलं तर चाळीस आमदार त्यांचे पण आहेत.
पण ते लोकसभेच्या जागांसाठी फार हटवादी राहिले नाही. मिळालेल्या चार जागा घ्यायच्या आणि त्यात पाच जागा घ्यायच्या, सहा घ्यायच्या, पण चार निवडून आणायच्या आणि आपल्या काकांना शह द्यायचा, हे राजकारण ते बरोबर अजितदादा खेळत आहेत. मला असं वाटतं की एकनाथ शिंदे यांनी आपल्या सहकाऱ्यांना ते पटवलं पाहिजे की तुमच्या गेल्या लोकसभेमध्ये अठरा जागा असल्या तरी तो जो पक्ष होता तो पक्ष आज तुमच्याकडे नाही आहे, तो पक्ष दुभंगलेला आहे. आणि त्यामुळे अठरा जागा होत्या म्हणजे अठरा नाही तर सोळा नाही तर चौदा तरी हे हट्ट करण्याची गरज नाही. पण अठरामधल्या आठ जागा, नऊ जागा जरी, सहा जागा जरी निवडून आणल्या आणि त्या उद्धव ठाकरेंपेक्षा संख्येने अधिक असतील उबाठापेक्षा, तर एकनाथ शिंदेनी बाजी मारली असं होतं. पहिलं टार्गेट फुटलेल्या पक्षासाठी पहिलं टार्गेट काय असतं तर तुम्हाला निवडणूक आयोगाकडून जी मान्यता मिळालेली आहे ती मान्यता टिकवण्यासाठी तुम्हाला ठराविक टक्केवारीची मतं मिळवावी लागतात. काहीतरी सहा टक्के वगैरे आहेत. गेल्या काही महिन्यांपूर्वी, मला वाटते सहा सात महिन्यांपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, म्हणजे जेव्हा तो अखंडित होता तेव्हा राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता होती, पण राष्ट्रवादी पक्षामध्ये दुफळी मारण्याच्या आधी एन सी पीची राष्ट्रीय पक्ष म्हणून असलेली मान्यता गेली. मला वाटते नागालँड आणि महाराष्ट्र वगळला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता राहिली नाही, कारण त्याच्या ज्या आवश्यक अटी आहेत, नियम आहेत, तेवढ्या राज्यामध्ये प्रादेशिक पक्ष म्हणून सुद्धा राष्ट्रवादीला मान्यता नव्हती. पण महाराष्ट्र आणि नागालँड या दोन जागी होती. कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाची तीच अवस्था आहे. आणि उलट चार का सहा राज्यामध्ये तुम्हाला प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यते इतकी मतं मिळाली तर तुम्ही राष्ट्रीय पक्ष होता, ती मान्यता काल परवाच्या आम आदमी पक्षाला मिळून गेली. आणि म्हणून एकदा मान्यता मिळाली की तुम्ही कायमची मान्यता आहे असं समजण्याचं कारण नाही. प्रत्येक निवडणुकीत तुमचा परफॉर्मन्स काय आहे ते बघूनच निवडणूक आयोग तुम्हाला मान्यता देत असतो किंवा मान्यता काढून घेत असतो. त्यामुळे अजितदादा पवार किंवा एकनाथ शिंदे यांच्यासमोरचं मोठं टार्गेट काय आहे की निवडणूक आयोगाने आजसुद्धा त्यांना जी मान्यता दिलेली आहे ती हंगामी आहे आणि आगामी निवडणुकीत तुम्हाला किती टक्के मतं मिळतात याच्यावर तुम्हाला मिळालेली मान्यता आणि तुम्हाला बहाल करण्यात आलेलं निवडणूक चिन्ह यांचं भवितव्य अवलंबून आहे. जी चिंता भारतीय जनता पक्ष किंवा काँग्रेस पक्षाला नाही आहे.
काँग्रेस पक्षाला आत्ता देखील खूप दणक्यात पराभूत झाला काँग्रेस पक्ष. अगदी चव्वेचाळीस, चाळीस, अडतीस जागा जरी काँग्रेस पक्षाला मिळाल्या तरी काँग्रेस पक्षाला देशात आगामी निवडणुकीत सुद्धा कमीत कमी पंधरा सोळा टक्क्यापेक्षा अधिक मतं मिळणार आहेत. त्यामुळे त्यांनी किती जागा लढवल्या किंवा किती जागा कमी लढवल्या याला महत्त्व नाही आहे. पण दुसरीकडे बाकीचे जे छोटे छोटे आणि प्रादेशिक पक्ष आहेत यांच्यासाठी आपली मान्यता टिकवणं, आपलं अस्तित्व टिकवणं हे जागा जिंकण्यापेक्षा महत्त्वाचं आहे. अन्यथा तुम्हाला एक चिन्ह सगळ्या उमेदवारांना त्या त्या राज्यात सुद्धा देता येत नाही. उदाहरणार्थ ब-, उत्तर प्रदेशात सायकल ही निशाणी समाजवादी पक्षाची आहे, पण आंध्र प्रदेशात तीच सायकल निशाणी तेलुगू देसम पक्षाची आहे. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की आत्ता देखील महाराष्ट्रात ज्या अधिकाधिक जागा मिळवण्यासाठी भाजप आणि शिंदे यांची शिवसेना यांच्यामध्ये जी धुसफूस चालू आहे त्यातून मार्ग काढताना पहिली गोष्ट म्हणजे मला असं वाटतं की शिंदे यांच्या शिवसेनेने एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की मंत्रिपद मागणं सोपं असतं, पण निवडणुकीनंतर पक्षाची मान्यता टिकवणं हे अत्यंत अवघड असतं. आणि म्हणून एक गोष्ट विसरायची नाही की आपल्याला किती जागा मिळतात यापेक्षा त्यातल्या किती जागा आपण जिंकतो आणि त्या जागांमधून आपण काय सहा टक्केपेक्षा अधिक ॲग्रिगेट मतं मिळवतो की नाही. आणि त्या दृष्टीने बघितलं की मग पुढचं पाऊल टाकता येतं की आपण किती जागा जिंकू शकणार आहोत. दक्षिण मुंबई असो, नाशिक असो, या जागा आपल्या पक्षाला मिळाव्यात म्हणून भाजप आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी हुज्जत करणं मी समजू शकतो, पण त्यांनी एक व्यवहारी बाजू बघितली पाहिजे की ही जागा आपण जिंकणार आहोत का. ती जर जागा जिंकणार नसू तर एक जागा आपल्या प्रतिपक्ष विरोधी पक्षासाठी आपण सोपी करून टाकतो, सोपी करून टाकतो. आणि त्या दृष्टीने मला असं वाटतं की दक्षिण मुंबई ही जागा शिवसेनेसाठी मुंबईत सोपी नाही आहे. दक्षिण मुंबई जिथून अरविंद सावंत गेल्या दोन निवडणुका जिंकून आले, पण त्या निवडणुका जिंकताना त्याच्या आधी त्याच जागी मोहन रावले हे शिवसेनेचे चार पाच वेळाला राहिलेले खासदार दक्षिण मध्य मुंबईचे ते पराभूत झाले होते. दोन हजार नऊमध्ये दक्षिण मुंबई हा नवा लोकसभा मतदारसंघ तयार झाला, ज्याच्यामध्ये मूळच्या दक्षिण मुंबईमध्ये दक्षिण मध्य मुंबईतले दोन का तीन नवे मतदारसंघ जोडले गेले लोकसंख्येच्या कमी अधिक प्रमाण झाल्यामुळे. आणि त्यामुळे दोन हजार नऊमध्ये दक्षिण मुंबई हा जो मतदारसंघ तयार झाला त्याचा इतिहासच मुळात दोन हजार नऊपासून सुरू होतो.
आणि त्या दोन हजार नऊच्या निवडणुकीत मनसेचे बाळा नांदगावकर यांनी दक्षिण मुंबई निवडणूक लढवली होती आणि ती लढवताना त्यांनी जी काही मतं मिळवली त्यामुळे मोहन रावले हे अखंड शिवसेनेचे अधिकृत उमेदवार दणक्यात पराभूत झाले होते आणि मिलिंद देवरा हे अमराठी असून सुद्धा मिलिंद देवरा यांच्यावर अमराठी असल्याचा शिक्का त्यांच्या वडिलांपासूनचा आहे, तरीही मिलिंद देवरा दोन हजार नऊमध्ये त्याच दक्षिण मुंबईतून विजयी झाले आणि विजयी होताना त्यांनी शिवसेनेचेच दोन नेते, एक मोहन रावले आणि मनसे म्हणून शिवसैनिक असलेले बाळा नांदगावकर या दोघांचा पराभव केला होता. आणि इथे गोष्ट लक्षात येते, इथे एक गोष्ट लक्षात येते की भले दक्षिण मुंबईमध्ये मराठीचा टक्का कमी होता, पण मध्य दक्षिणमधल्या जागा त्याच्याशी जोडून घेतल्यानंतर सुद्धा मिलिंद देवरा यांचा विजय झाला आणि मोहन रावले यांच्या सकट बाळा नांदगावकरांचा पराभव झाला होता. आज जेव्हा दक्षिण मुंबईकडे आपण बघतो तेव्हा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, दक्षिण मुंबईमध्ये बाळा नांदगावकर किंवा मनसे यांच्या खात्यात सुद्धा भरपूर मतं आहेत, भरपूर मतं आहेत. मग दोन हजार नऊमध्ये मराठी माणसाचा पराभव होईल म्हणून सहानुभूतीने मोहन रावले यांना मतं का मिळाली नव्हती? मुद्दा हा लक्षात घ्या की इथे मराठी संख्या इतकी आहे, तिथे तितके मतदार आहेत, ही आकडेवारी हा भूलभुलैया असतो. माझ्या मते दक्षिण मुंबई आज जो मतदारसंघ आहे तो भाजपसाठी जर शिवसेनेने सोडला आणि नाशिकसाठी हट्ट केला तर तो शंभर टक्के योग्य आहे. कारण दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत हा शिवसेनेचा उबाठाचा उमेदवार असताना शिवसेनेच्या दुसऱ्या गटाने त्या मतांमध्ये विभागणी करण्यासाठी पुढे पुढाकार घेणं म्हणजेच मराठी मतांची विभागणीचा विषय येणार नाही. त्यापेक्षा भाजपकडे जी मराठी मतं आहेत, शिंदेंची मतं आहेत, यांच्या सकट भाजपच्या अमराठी मतांच्या बेरजेवर दक्षिण मुंबई ही भाजप सहजगत्या जिंकू शकतो. आणि म्हणून दक्षिण मुंबईसाठी भाजपचा जो हट्ट हट्ट आहे किंवा अट्टहास आहे तो मला योग्य वाटतो. पण दुसरीकडे नाशिक या मतदारसंघात भाजपने हट्ट करणं मला चुकीचं वाटतं, कारण लागोपाठ झालेल्या दीर्घकालीन निवडणुकांमध्ये नाशिक मतदारसंघामध्ये शिवसेना लढली आहे, शिवसेना जिंकलेली आहे, तर ती जागा केवळ आपल्या पक्षाला मिळाली पाहिजे. आता शिवसेना दुभंगली आहे, शिवसेनेची ताकद कमी झाली आहे, म्हणून भाजपने नाशिकसाठी हट्ट करणं म्हणजेच महाविकास आघाडीसाठी नाशिकची जागा सोपी करून टाकणं आहे. कारण दोन भाग होतात. भाजपने नाशिकचा हट्ट केला तर त्याच्याशी आजचे शिवसेना आपला शिंदे गटात असलेले हेमंत गोडसे हे खासदार सोबत येतील, पण पूर्ण ताकदीने भाजप उमेदवार जिंकून देण्याचा प्रयत्न करतील अशी बिलकुल शक्यता नाही, कारण ते तिथले लागोपाठ दोनदा झालेले खासदार आहेत. उलट दक्षिण मुंबईमध्ये शिंदे गटाकडे तिथला शिवसेनेचा खासदारच आलेला नाही, त्यामुळे अरविंद सावंत आणि उद्धव ठाकरे यांच्या विरोधात असलेली शिवसेनेची आणि इतर मराठी मतं यांच्यासकट भाजपचा अगदी अमराठी उमेदवारसुद्धा दक्षिण मुंबईत सहज जिंकू शकतो. पण तेच नाशिकमध्ये उलटं होऊ शकतं, नाशिकमध्ये उलटं होऊ शकतं. अगदी राष्ट्रवादीचा उमेदवार किंवा राष्ट्रवादीची मतंसुद्धा भाजपच्या बरोबर खरोखर येऊ शकतील का याविषयी मग साशंका आहे. त्यापेक्षा हेमंत गोडसे किंवा शिंदे गटाचा कोणीही नाशिकमध्ये लढला तर ती जागा जिंकणं त्या पक्षाला सोपं आहे, पर्यायाने महायुतीला सोपं आहे. म्हणून माझं जे काय निवडणुकांविषयीचं आकलन आहे त्यामध्ये नाशिक ही जागा भाजपसाठी सोयीची नाही, उलट भाजपच्या नाशिकच्या उमेदवारीमुळे शिवसेना आणि भाजप या दोन मित्र पक्षांमध्ये जी धुसफूस होईल त्याचे परिणाम होणारच, पण दुसरीकडे ती जागा आपोआपच तुमच्या विरोधकांना म्हणजे महाविकास आघाडीला सोपी होऊन जाते आणि म्हणून तशी लढत टाळली पाहिजे. आणि तेच गोष्ट तशीच्या तशी आपण दक्षिण मुंबईत सुद्धा बघू शकतो. दक्षिण मुंबईत अरविंद सावंत यांच्यासारखा उमेदवार उभा असताना आणि तिथे आधीपासूनचा शिवसेनेचा पर्यायी खासदार नसताना भाजपसाठी ती जागा सोपी आहे. याचं कारण दक्षिण मुंबई ही सर्वाधिक अमराठी लोकसंख्या असलेला मतदारसंघ आहे आणि म्हणून मला असं वाटतं की भाजपने नाशिक आणि दक्षिण मुंबई यांचा जो तिढा आहे त्यापैकी एक जागा घ्यायची असेल तर ती दक्षिण मुंबई घ्यावी, नाशिक घेऊ नये. कारण दक्षिण मुंबई शिवसेनेला आणि नाशिक भाजपला असं झालं तर दोनही जागा ह्या महाविकास आघाडीसाठी सोप्या होतील आणि शिंदे शिवसेना आणि भाजप या दोघांसाठी अवघड होऊन जातील.
दक्षिण मुंबई शिवसेना शिंदे गटाला जिंकणं अवघड आहे, तर नाशिक भाजपला शिंदे गटाच्या सहकार्याने जिंकणं सुद्धा अशक्य आहे. आणि कारणं मी तुम्हाला आधीच सांगितली. आणि म्हणून मला असं वाटतं की हा जागांचा तिढा हा व्यक्तिगत किंवा पक्षीय अहंकारातून आलेला आहे. तो अहंकार बाजूला ठेवून जर व्यवहारी पातळीवर बघितलं तर तुम्हाला जर मोदींना परत पंतप्रधान करण्यासाठी चाळीस प्लस किंवा पंचेचाळीस प्लस जागा जिंकायच्या असतील तर एकेका जागेला जिंकण्याच्या दृष्टीने सगळ्या तीनही पक्षांनी आपली बुद्धी केंद्रित करणं, तारतम्य ठेवणं आवश्यक आहे. त्यामुळे नाशिकमधल्या स्थानिक नेत्यांचा अहंकार किंवा मुंबईतल्या स्थानिक नेत्यांचा किंवा पक्षीय नेत्यांचा अहंकार यासाठी हा तिढा वाढवत ठेवणं आणि त्यातून कटुता निर्माण करणं महायुतीसाठी फार त्रासदायक होईल, कारण दोनही जागा गमावण्याची तशी शक्यता आहे. उलट दक्षिण मुंबई भाजप आणि नाशिक शिवसेना शिंदे गट अशी विभागणी झाली तर दोनही जागा फारसा प्रयत्न न करता सुद्धा महायुतीच्या खात्यात जमा होऊ शकतात. पक्षांची अदलाबदल होते, पक्षांची अदलाबदल होते. दक्षिण मुंबईत भाजप आणि नाशिकमध्ये शिवसेना परत, हे शक्य आहे. पण उलट जर जागांचं वाटप झालं म्हणजे नाशिक भाजप आणि दक्षिण मुंबई शिवसेना, तर दोन्हीही जागा त्या दोनही पक्षांसाठी अवघड होतात आणि दुसरीकडे दोनही महायुतीच्या आणि एन डी एच्या खात्यातून वजा होऊ शकतात. आणि म्हणून मला असं वाटतं हा आगंतुक सल्ला आहे, तो मान्य करण्याची अजिबात सक्ती नाही आहे. ज्यांना पटला त्यांनी घ्यावं, कारण निकालाच्या दिवशी माझी बारीक नजर या दोन्ही जागांच्या निकालावर असेल. तुमच्यासाठी धोका मी दाखवला होता तरीही तुम्ही धोका पत्करलात हे सांगण्याची मुभा भाऊ तोरसेकरला महायुतीच्या या दोनही मित्रपक्षांनी देऊ नये एवढीच विनंती करून थांबतो. विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.